नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. अमेरिका भारत दरम्यान जो व्यापार करार होणार आहे त्याची जगभरामध्ये चर्चा सुरू आहे. आज उद्या कधीही कोणत्याही क्षणी हा करार होऊ शकतो. एका बाजूला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे दमबाजी करतायत, दुसऱ्या बाजूला अमेरिकी सिनेटर लिंडसे ग्रॅहम यांनी भारतावर पाचशे टक्के टेरिफ लावावं अशा प्रकारचं विधेयक मांडलेलं आहे. या पार्श्वभूमीवर भारताची प्रतिक्रिया अत्यंत थंड परंतु अत्यंत ठाम अशा प्रकारची आहे. डोक्यावर घोडा लावून कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी होणार नाहीत, आम्ही डेडलाईनचं दडपण मनावर घेत नाही आहे असं वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी स्पष्ट केलेलं आहे. भारत दोन टक्क्यांचा माज सहन करायला अजिबातच तयार नाही आहे आणि भारतीयांनी हे दोन टक्क्याचं गणित लक्षात घेण्याची गरज आहे. अमेरिकेची भारतावर ही जी चिडचिड सुरू आहे त्याची अनेक कारणं आहेत. भारत रशियाकडून तेल विकत घेतो, शस्त्र विकत घेतो, ही बाब अमेरिकी सरकारला अजिबात मान्य नाही आहे. अमेरिकेने भारताला एफ थर्टी फाय विकत घेण्याचा प्रस्ताव दिला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा अमेरिकेच्या दौऱ्यावर होते तेव्हा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ही खुली ऑफर दिली होती. जे डी वान्स जेव्हा भारताच्या दौऱ्यावर होते तेव्हासुद्धा या प्रस्तावाची चर्चा झाली होती. हे एफ थर्टी फाय केरळच्या विमानतळावर गेले तेरा दिवस भिजत पडलेलं आहे आणि यानंतर भारत हे लढाऊ विमान विकत घेईल याची शक्यता खूपच कमी झालेली आहे. त्यामुळे अमेरिकेचे नेते प्रचंड बिथरलेले आहेत. लिंडसे ग्रॅहम यांनी भारतावर पाचशे टक्के टेरिफ लावण्याचा प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्तावाला ऐंशी अमेरिकी सिनेटरचं समर्थन मिळालेलं आहे. हा प्रस्ताव उघड उघड भारत विरोधी आहे, तरीसुद्धा त्याला ऐंशी सिनेटरचं समर्थन मिळतं ही काही सामान्य बाब नाही आहे. भारतावर दबाव आणण्यासाठी अशा अनेक खटपटी लटपटी सुरू असताना वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी भारताची भूमिका अत्यंत सुस्पष्ट शब्दामध्ये ठेवलेली आहे. पियुष गोयल असं म्हणाले की डोक्यावर बंदूक लावून कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी होणार नाहीत, डेडलाईनचं ओझं आम्ही फार मनावर घेत नाही आहे. करार जर चांगला असेल, परिपक्व असेल, देशाच्या हिताचं रक्षण करणारा असेल तरच हा करार होईल, तरच आम्ही हा करार स्वीकारू असं गोयल यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की जर करारातल्या अटी भारताच्या हिताला बाधा आणणाऱ्या असतील तर भारत हा करार न करणं पसंत करेल. काँग्रेस नेते आणि देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी याच्यावर टिप्पणी केलेली आहे. ते असं म्हणाले की पियुष गोयल छाती ठोकून कितीही सांगत असले की देशहिताला बाधा ठरणारा करार आम्ही करणार नाही, तरीसुद्धा नऊ जुलैच्या डेडलाईनच्या आधी हा करार निश्चितपणे होईल असं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी जे म्हणाले ते बरोबर ठरू शकतं. जर करार भारताच्या शर्तीवर झाला, भारताचं हित जपणारा झाला तर तो नऊ जुलैच्या डेडलाईनच्या आधी का करू नये असा आमचा सवाल आहे आणि हा सवाल राहुल गांधी यांना आहे. भारत आणि अमेरिकेच्या व्यापार करारामध्ये ज्या प्रमुख अडचणी आहेत त्याच्यामध्ये कृषी आणि डेअरी या क्षेत्रामध्ये अमेरिकी उत्पन्नांना प्रवेश मिळावा अशी अमेरिकी सरकारची मागणी आहे. भारताचा त्याला विरोध आहे.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अमेरिकेमध्ये जेनेटिकली मॉडिफाईड म्हणजे जनुकीय रचनेमध्ये बदल केलेली पिकं घेतली जातात. अशी पिकं घेण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एक तर कीटकांच्या त्रासापासून सुटका होते आणि दुसरं भरघोस उत्पादन मिळतं. परंतु अशा प्रकारची जी पिकं असतात ती सेवनासाठी मानवाला किंवा जनावरांना सुरक्षित असतात का याच्याबद्दल भारत साशंक आहे. त्यामुळे अमेरिकेच्या मक्याला किंवा सोयाबीनला भारतीय बाजारपेठेमध्ये प्रवेश देण्याबाबत भारत तयार नाही आहे. फ्री फ्लोईंग डेटा ही अमेरिकेची भूमिकासुद्धा भारताला मान्य नाही आहे. भारताचा डेटा अमेरिकेतसुद्धा वापरण्यात यावा, त्याच्यासाठी कोणतीही कायदेशीर बंधनं नको अशी मागणी अमेरिकेने वारंवार केलेली आहे आणि भारताचा या मागणीला विरोध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा करार होण्यापेक्षा भारत आणि रशियाची जी मैत्री आहे, जे संबंध आहेत ते तुटावेत, त्याच्यामध्ये बिघाडी निर्माण व्हावी ही अमेरिकेची इच्छा आहे. भारताने रशियाकडून कोणतेही तेल किंवा शस्त्र विकत घेऊ नये, भारताचे आणि रशियाचे व्यापारी संबंध संपुष्टात यावे. म्हणजे अमेरिकेशी व्यापार करार करताना रशियाशी जे संबंध आहेत त्याला कोणत्याही प्रकारची बाधा येऊ नये ही भारताची भूमिका आहे आणि ही भूमिका अमेरिकेला मान्य नाही आहे. हे सगळे प्रमुख अडथळे या करारामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा करार होईल की नाही याच्याबद्दल साशंकता व्यक्त करण्यात येते. ट्रम्प अमेरिकेच्या सत्तेवर आल्यानंतर भारत आणि अमेरिकेचे संबंध अधिक सुधारतील, अधिक घट्ट होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करण्यात येत होती. परंतु ट्रम्प यांनी सत्तेवर आल्या आल्या जगाशी टेरिफ युद्ध सुरू केलं आणि मार्च एप्रिलच्या दरम्यान भारताच्या विरोधात सव्वीस टक्के टेरिफची घोषणा केली. ही घोषणा प्रत्यक्षात येण्यासाठी त्यांनी नव्वद दिवसांची डेडलाईन दिली. ट्रम्प यांनी दिलेली डेडलाईन नऊ जुलैला संपते आणि त्याच्यामुळे व्यापार करार जर झाला तर या डेडलाईनच्या आधी होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करण्यात येते. मोदी जेव्हा अमेरिकेच्या दौऱ्यावर होते तेव्हा ट्रम्प यांनी भारताचा उल्लेख टेरिफ किंग असा केला होता. परंतु भारताचं असं म्हणणं आहे की ट्रम्प यांच्या या दाव्यामध्ये काही तथ्य नाही आहे आणि जेव्हापासून ट्रम्प यांनी टेरिफ युद्धाची घोषणा केली त्याच्यानंतर भारताने चार पावलं माघार घेत अमेरिकेच्या बऱ्याच उत्पन्नांवर टेरिफ कमी केलेलं आहे. भारताने बर्बॉन विस्की, अमेरिकी बदाम, क्रेनबेरी, अमेरिकी मोटरसायकल अशा अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावर टेरिफ कमी केलेलं आहे. एका बाजूला अमेरिकेचे कॉमर्स सेक्रेटरी हावर्ड लुटनिक असं म्हणतायत की नऊ जुलैच्या डेडलाईनच्या आधी भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये करार निश्चितपणे होईल. ते असंही म्हणालेत की दोन हजार तीसपर्यंत या दोन्ही देशांमध्ये जो व्यापार आहे तो पाचशे बिलियन डॉलरपर्यंत घेऊन जायचा, म्हणजे सध्या आहे त्याच्या दुप्पट. एका बाजूला कॉमर्स सेक्रेटरी ही भाषा करतायत, दुसऱ्या बाजूला लिंडसे ग्रॅम यांच्यासारखे सिनेटर भारतावर पाचशे टक्के टेरिफ लावावं अशा प्रकारचं विधेयक मांडून भारतावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. याचा अर्थ ही रणनीती आहे की अमेरिकेच्या धोरणामध्ये भारताबद्दल प्रचंड गोंधळ आहे.
अमेरिकेची जी दूरगामी रणनीती आहे जगाच्या संदर्भात, त्या रणनीतीनुसार चीन हा अमेरिकेचा शत्रू आहे आणि भारत नैसर्गिक मित्र आहे. परंतु नैसर्गिक मित्र असलेल्या भारताला सध्या पंजाच्या खाली आणण्याचे प्रयत्न अमेरिकेचे राजकीय नेते करतायत आणि हा प्रयत्न यशस्वी होताना दिसत नाहीये. जागतिक राजकारणाच्या पटावर सोंगट्या अशा प्रकारे पडलेल्या आहेत की भारताशी पंगा घेणं अमेरिकेला जड जाऊ शकतं. त्यामुळे अमेरिकेला भारताशी हा करार करावाच लागणार आहे. चीनने अर्थकारण आणि राजकारण या दोन्ही प्रांतामध्ये अत्यंत आक्रमक अशी भूमिका घेतलेली आहे आणि ही जी भूमिका आहे ती अमेरिकेच्या पथ्यावर न पडणारी भूमिका आहे. आशियातील दोन महत्त्वाच्या देशांशी एकत्र पंगा घेणं अमेरिकेला झेपणार नाही. भारत चीनला भिडू शकतो हे अमेरिकेला माहिती आहे. चीनला घेरण्यासाठी अमेरिकेने क्वाडची रचना केली. क्वाड्रिलॅटरल सिक्युरिटी डायलॉग, चार देश या गटाचे सदस्य आहेत आणि भारत हा अत्यंत महत्त्वाचा असा सदस्य आहे. उद्या जर चीनशी युद्ध करण्याचा प्रसंग आला तर चीनशी भिडण्याची क्षमता फक्त भारतामध्ये आहे हे अमेरिकेला चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. त्यामुळे भारताच्या आर्थिक हितांना दुखावणं हे अमेरिकेला परवडणारं नाही आहे. असं करून अमेरिका भारताला रशिया आणि चीनच्या जवळ ढकलेल. भविष्यामध्ये हे तीन देश जर एकत्र आले तर ते अमेरिकेला न झेपणारं असं प्रकरण बनेल. भारत हा उभरती आर्थिक सत्ता आहे. भारत हा उभरती तंत्रज्ञान महासत्ता आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये ही झलक सगळ्या जगाने पाहिलेली आहे. भारत ही जगातली एक मोठी बाजारपेठ आहे आणि अशी बाजारपेठ अमेरिकेच्या कंपन्यांना बंद करणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणं हे ट्रम्प यांना चांगलं माहिती आहे. शिवाय भारताला दुखावणं म्हणजे अमेरिकेतल्या भारतीयांना दुखावणं, ट्रम्प हे करण्याचा मूर्खपणा कधीही करणार नाहीत. उद्या समजा अशी परिस्थिती आली की भारत आणि अमेरिकेमध्ये हा व्यापार करार झाला नाही तर काय होईल? अमेरिका भारतावर भरभरून टेरिफ लादेल, अमेरिकेची बाजारपेठ भारताच्या हातून निसटेल. यामुळे काय होईल? तज्ज्ञांच्या मते भारताचं फार मोठं नुकसान होईल, भारताची अर्थव्यवस्था रसातळाला जाईल, गंभीर परिणाम होतील. असं काहीही होणार नाही आहे, कारण भारताची जी अर्थव्यवस्था आहे ती निर्यात आधारित अर्थव्यवस्था नाही आहे. भारताच्या एकूण जी डी पीमध्ये निर्यातीचा जो वाटा आहे तो बावीस टक्के आहे आणि अमेरिकेला भारताकडून जी निर्यात होते त्याचा एकूण जी डी पीमध्ये जो वाटा आहे तो फक्त दोन टक्के आहे. आणि या दोन टक्क्यांसाठी अमेरिकेला जर भारताच्या मानेवर सुरा फिरवायचा असेल आणि भारतीय ते मान्य करून घेतील असा अमेरिकेचा समज असेल तर ते कदापि होणे नाही. भारताला या दोन टक्क्यांची पर्वा करण्याची गरज नाही आहे. हे जे सत्य आहे ते अमेरिकी राजकीय नेत्यांनासुद्धा, अमेरिकी सरकारलासुद्धा व्यवस्थित ठाऊक आहे. या व्यापार कराराच्या आडून अमेरिकेचा जो आटापिटा सुरू आहे तो भारताला रशियापासून वेगळं करण्यासाठी सुरू आहे. कारण भारत रशियाकडून तेल विकत घेतो, या तेलामुळे रशियाला भक्कम पैसा मिळतो. या पैशाच्या आधारावर रशिया युक्रेनशी लढतोय असा अमेरिकेचा समज आहे. त्यामुळे भारतावर जमेल तेवढा दबाव आणण्याचा प्रयत्न अमेरिकेकडून सुरू आहे. सिनेटर लिंडसे ग्रॅहम यांनी जे विधेयक आणलेलं आहे भारतावर पाचशे टक्के टेरिफ आणण्याचं, ते विधेयकसुद्धा या दबाव तंत्राचं एक टूल आहे, म्हणजे उपकरण आहे. भारत या दबावाला फाट्यावर मारतो. भारताचे परराष्ट्रमंत्री क्वाडच्या बैठकीनिमित्त अमेरिकेच्या दौऱ्यावर होते आणि या दौऱ्याच्या दरम्यान जयशंकर यांनी स्पष्टपणे दाखवून दिलं की भारत कोणत्याही प्रकारच्या दबावाला जुमानत नाही, या दबावासमोर भारत कोणत्याही प्रकारे झुकणार नाही आहे. क्वाडच्या बैठकीनिमित्त डॉक्टर एस जयशंकर अमेरिकेमध्ये गेले होते आणि तिथे त्यांनी आपल्या बेधडक देधडक स्वभावानुसार विधानं केली, अमेरिकेच्या जनतेला योग्य तो संदेश दिला. एका पत्रकार परिषदेमध्ये त्यांना प्रश्न विचारण्यात आला, जर भारतावर पाचशे टक्के टेरिफ लादण्याचं जे विधेयक आहे ते जर मंजूर झालं तर काय होईल? हे विधेयक मुळात अशाचसाठी आणण्यात आलेलं आहे की भारत रशियाकडून तेल विकत घेतो. त्याच्यावर एस जयशंकर यांनी जे उत्तर दिलं ते जबरदस्त आहे. जयशंकर असं म्हणाले की हे विधेयक जर मंजूर झालं, म्हणजे याचा जर कायदा झाला, भारतावर खरोखर अमेरिकेने पाचशे टक्के टेरिफ लादलं तर याच्यातून जे काही परिणाम होतील त्याचा सामना करायला भारत तयार आहे. अमेरिकी सरकारकडून भारतावर सव्वीस टक्के टेरिफ लावण्याची घोषणा झाल्यानंतर नव्वद दिवसाचा काळ देण्यात आला. हा काळ वाटाघाटींसाठी होता आणि या काळामध्ये भारताचं शिष्टमंडळ, अमेरिकेचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये प्रदीर्घ वाटाघाटी झाल्या, वाटाघाटीच्या अनेक फेऱ्या झाल्या, अनेक मुद्द्यांवर एकमत झालेलं आहे, परंतु काही मुद्द्यांवर दोन्ही शिष्टमंडळामध्ये संघर्षाची भूमिका आहे. या मुद्द्यांवर एकमत होताना दिसत नाही आहे. या मुद्द्यांबद्दल अमेरिका आग्रही आहे. त्या मुद्द्यांचा उल्लेख मी आधी केलेला आहे. अमेरिका प्रचंड आग्रही आहे, अमेरिका भारतावर दबाव आणत आहे आणि भारत हे मुद्दे मान्य करायला तयार नाही आहे. आणि आपले जे वाणिज्य मंत्री आहेत पियुष गोयल, आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची जी विधानं आहेत ती विधानं भारताची भूमिका स्पष्ट सांगतायत की कोणत्याही परिस्थितीमध्ये झुकणार नाही आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये दबणार नाही आहे. भारतीय शिष्टमंडळ असो किंवा भारताचे मंत्री असो, भारताचे नेते असो, यांनी या वाटाघाटीच्या संदर्भात जी अत्यंत ठाम अशी भूमिका घेतलेली आहे त्याचं कारण काय? त्याचं कारण गेल्या अकरा वर्षामध्ये भारताचा जो आत्मविश्वास प्रचंड वाढलेला आहे ते आहे. भारत हा जगातील चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे, म्हणजे जपानला मागे टाकून आपण पाचव्या क्रमांकावर होतो, जपानला मागे टाकून आपण चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झालो. भारताची अर्थव्यवस्था आज चार ट्रिलियन डॉलरची आहे. त्या तुलनेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या जर्मनीची जी अर्थव्यवस्था आहे ती साडेचार ट्रिलियन डॉलरची आहे, म्हणजे पॉईंट पाच ट्रिलियनचा फरक आहे आणि हा काही फार मोठा फरक नाही आहे. येत्या काळामध्ये आपण जर्मनीला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनायला सज्ज झालेलो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पाच देशांच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्यादरम्यान त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं की भारत लवकरच तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनणार आहे.
जगातल्या तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, कल्पना करा किती मोठी गोष्ट आहे. भारतामध्ये जर तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याची क्षमता आहे, भारतामध्ये जर खरोखर दम आहे, तर भारताशी अमेरिका वाटाघाटी करतो तेव्हा भारतावर दबाव टाकून, भारताला दाबून, भारताला चेपून या वाटाघाटी होणार नाहीत हे वाणिज्य मंत्री पियुष गोयल वारंवार सांगतायत. अमेरिकेच्या दबावासमोर आम्ही झुकणार नाही हे परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर सांगतायत. कारण भारताला पूर्णपणे आत्मविश्वास आहे की आपण भारत आहोत, जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था, आपण पाकिस्तान, सोमालिया किंवा इथोपियासारखा छोटा मोठा देश नाही आहोत. आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिक अर्थकारणामध्ये एक खूप मोठं स्थान आहे. या अर्थव्यवस्थेची इतकी ताकद आहे की जगाच्या अर्थव्यवस्थेला ही अर्थव्यवस्था आधार देऊ शकते. त्यामुळे भारताशी बरोबरीच्या नात्याने वाटाघाटी व्हाव्यात ही भारतीय नेत्यांची अपेक्षा आहे. अमेरिका भलत्याच गैरसमजात आहे. हा गैरसमज कसला आहे की आपण जागतिक महासत्ता आहोत असा हा गैरसमज आहे. या महासत्तेची अवस्था काय आहे? या महासत्तेची अवस्था अत्यंत बिकट आहे. अमेरिकेवर कर्जाचं ओझं प्रचंड वाढत चाललेलं आहे आणि कर्जाचा हा जो बॉम्ब आहे तो कधीही फुटेल आणि अमेरिकेचं संपूर्ण अर्थकारण कोसळेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. अमेरिकेचं चलन म्हणजे डॉलर डळमळायला लागलेलं आहे. जिथून या डॉलरचं प्रस्थ महात्म्य वाढलं त्या आखाती देशांनी सुद्धा या डॉलरचं ओझं आता हळूहळू कमी करायला सुरुवात केलेली आहे. जगातले अनेक देश स्वतःच्या चलनामध्ये व्यवहार करतायत आणि स्वतःच्या अर्थकारणाला उभारी देण्याचा प्रयत्न करतायत. अमेरिकेला हे सगळं वास्तव माहिती आहे, त्यामुळे अमेरिका भारताशी फार माज करणार नाही आणि अमेरिकेने माज केला तरी भारताने त्याची फार चिंता करण्याचं कारण नाही आहे. कारण अमेरिकेचं हे वागणं म्हणजे एखाद्या मावळत्या सुपरस्टारने उगवत्या सुपरस्टारला माज दाखवणार काय. भारताने या माजाची फार तमा बाळगण्याचं कारण नाही आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे व्यक्त व्हा. तुमच्या कॉमेंट सगळ्या मी वाचत असतो. अनेक कॉमेंट व्हिडिओचं कौतुक करणारे असतात, अनेक कॉमेंट विषयाबद्दल व्यक्त करणारे असतात, परंतु बहुतेक कॉमेंट या अत्यंत इंटेलिजंट कॉमेंट असतात आणि या कॉमेंट वाचणं हा आनंदाचा विषय असतो. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.